नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता दुसरी विषय मराठी प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका वीस गुणांसाठी आहे. वेळ एक तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला, खालील प्रश्न सोडवा. अ फुलाप्रमाणे आणखी कशाचा सुगंध पसरतो ते लिहा. एक गुणासाठी प्रश्न आहे. फुलांप्रमाणे चंदनाचे लाकूड, अगरबत्ती आणि काही विशिष्ट प्रकारची झाडे जसे सुरंगी यांचा सुगंध सगळीकडे पसरतो. ब खालील चित्रात दिसणाऱ्या खेळण्यांची नावे लिहा. दोन गुण. उत्तर बॉल, गाडी, टेनिस, बॅट, बॅडमिंटन. पुढील प्रश्न क तुला मित्र मिळावेत म्हणून कोणकोणत्या चांगल्या सवयी असाव्यात ते लिही. या प्रश्नाचं उत्तर लिहित असताना विद्यार्थ्यांनी स्वतः उत्तर लिहायचं आहे. इथे नमुना दाखल काही उत्तर दिलेलं आहे. नेहमी खरे बोलावे, मित्रांमध्ये खेळावे याप्रमाणे तुम्ही उत्तर लिहू शकता. प्रश्न क्रमांक दोन, हे कोण त्यांची नावे लिहा. कंसामध्ये शब्द दिलेले आहेत त्यावरून उत्तर लिहायचं आहे. तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे. पाखरांची भाषा समजणारा वडेश, हाताचे शेवटचे बोट करंगळी, निळ्या निळ्या डोळ्यांची बाहुली. ब प्रश्न, दिलेल्या अक्षरांपासून सुरू होणारे शब्द लिही. दोन गुण. गावरून शब्द लिहायचे आहेत गाव, गार, गारवा. तसेच सुवरून शब्द लिहायचे आहेत सुरी, सून, सुविचार. याप्रमाणे विद्यार्थ्यांनी स्वतःला येत असणारे शब्द इथे लिहिले तरी उत्तर बरोबर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक तीन, त्यामधील अ चित्र पहा व प्रश्नांची उत्तरे लिहा. शेजारील चित्रात कोणता प्राणी दिसत आहे? एक गुण. उत्तर शेजारील चित्रात बैल प्राणी दिसत आहे. माणिक व हिराबाई यांचे किती बैल चोरीला गेले होते? या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थ्यांनी पुस्तकामधून शोधायचं आहे. पुस्तकामध्ये याचा उल्लेख केलेला आहे. ब आपल्याला उपयोगी प्राण्यांची नावे लिहा. उत्तर घोडा, बैल, गाढव, गाय याप्रमाणे म्हैससुद्धा तुम्ही उत्तर लिहू शकता. यानंतर प्रश्न क्रमांक चार, त्यातील अ आपल्याला प्रकाश कोणापासून मिळतो? एक गुणासाठी हा प्रश्न आहे. उत्तर आपल्याला प्रकाश सूर्यापासून मिळतो. ब फुलपाखरांच्या अंगावरील रंगांची नावे लिहा. दोन गुण. उत्तर फुलपाखरांच्या अंगावरील रंग काळा, तपकिरी, पांढरा, पिवळा, नारंगी, लाल, निळा, हिरवा आणि जांभळा याप्रमाणे फुलपाखरांवरती वेगवेगळे रंग असतात. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, चित्राऐवजी शब्द लिहून वाक्य पूर्ण करायचं आहे. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. शेजारची समीक्षा मातीची पंतीचं चित्र दिलेलं आहे म्हणून पंती तिथं शब्द लिहायचा आहे. तयार करते. अनिता कागदाची होडी तयार करते. होडीचं चित्र दिलेलं आहे, तिथं होडी हा शब्द लिहायचा आहे. त्यानंतर ब प्रश्न आहे, शब्दाच्या शेवटी ळी असणारे शब्द लिही. एक गुण.
उत्तर पहा, कळी, सळी, पळी, बळी, नळी. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. तसेच इतर विषयांचे पेपर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व उपलब्ध करून दिलेले आहेत, ती प्लेलिस्ट पहा.